नमस्कार. वक्तृत्व ही अशी कला आहे जी श्रोत्यालाही आनंद देते आणि जो बोलणारा वक्ता आहे त्यालाही आनंद देते. म्हणजे वक्तृत्व जशी दोन लोकांना आनंद देते, ही कला श्रोत्यांनाही आनंद देते आणि वक्त्यालाही आनंद देते. तसंच वक्तृत्व हे दुधारी शस्त्रसुद्धा आहे. ते श्रोत्यावरही चालवलं जातं, समोरच्यावरही चालवलं जातं आणि कधी कधी ते जर नीट चाललं नाही तर ते स्वतःवरही चालतं. आणि म्हणून या कलेला आजच्या जगामध्ये अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. बरेचसे लोक वक्तृत्वानं मोठे झाले. भाषण कला आजचं जग, मी पूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलंय, आजचं जग यामध्ये प्रचंड वक्तृत्वाला किंमत आली. तोच माणूस यशस्वी होतो ज्याच्याकडं वक्तृत्व आहे. तुम्ही जगातले अनेक महापुरुष पहा, थोडं मागं सिंहावलोकन करा, किंवा जगातली आणखीन राजकीय क्षेत्रातली मंडळी आत्ताची पहा, तत्कालीन परिस्थितीमधले, या आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमधले आणि पूर्वीचे पण, त्या काळात सुद्धा माईकवर बोलणाराचे फोटो आपण पाहतो. म्हणजे बोलणाराचं जग आहे, भाषण करणाराचं जग आहे, व्यक्त होणाराचं जग आहे. गप्प बसून आज काहीही मिळत नाही. जो बोलेल तोच टिकेल अथवा या जनतेच्या बाजारात बेभाव विकेल, अशी परिस्थिती सध्याची निर्माण झाली. म्हणून बोलल्याशिवाय पर्याय नाही. पहा, तोच डॉक्टर चांगला जो बोलून पेशंटला अर्ध बरं करतो, ज्याच्या बोलण्यातून अर्धा पेशंट नुसत्या बोलण्यातून बरा होतो. तोच वकील चांगला त्याच्या बोलण्यातून दिलासा मिळतो आणि तो केसही जिंकतो बोलण्यामुळे. तोच शिक्षक चांगला जो चांगला बोलतो, चांगला व्यक्त होतो, चांगला मांडतो आणि ज्याचं बोलणं विद्यार्थ्याला समजतं. तोच राजकीय नेता चांगला जो लोकांना बोलतो आणि भाषणातून लोकांचं मत परिवर्तन करून मत मिळवतो. मत मिळवायचं असलं तरी भाषण, व्यवसाय चालवायचा असेल तर भाषण, डॉक्टरकी वकिली हे व्यवसाय चालवायचे असतील तर भाषण, शिक्षक म्हणून चांगलं नावारूपाला यायचं असेल तर भाषण. म्हणजे भाषण, भाषण, भाषण. भाषणाशिवाय कुठल्याही क्षेत्रात तुम्हाला पुढं जाणं शक्य नाही. सामाजिक क्षेत्रात सुद्धा जर भाषण असेल तर तुम्हाला उंच भरारी घेता येते. आपल्या सिंधुताई सपकाळ माई म्हणायच्या, भाषण आहे तर राशन आहे. म्हणजे आज बोलणाऱ्याला काहीच कमी नाही.
तुम्ही अण्णा हजारे यांचं आंदोलन त्यांच्या भाषणामुळे गाजलं, सिंधुताईंचं नाव त्यांच्या भाषणातून जास्त गाजलं. हे सामाजिक वक्ते आहेत. राजकीय मंडळी सुद्धा ज्यांचं भाषण चांगलं आहे ते गाजले, आणि ज्याचं भाषणच नाही, जो बोलतच नाही तो पुढे जात नाही, हा साधा मंत्र आहे. म्हणून तुम्हीही बोललं पाहिजे, तुमच्या लेकरांनाही बोलकं केलं पाहिजे, तुमच्या घरातल्या भावी पिढीला सुद्धा तुम्ही बोलकं केलं पाहिजे. कारण हळूहळू या गोष्टी एवढ्या वाढत जाणार आहेत, एवढं महत्त्व येणार आहे बोलण्याला, आणि तुमच्या बोलण्यामुळं तुमचं करिअर बनणार आहे. उत्तम करिअर बनवायचं असेल तर उत्तम वक्ता असलं पाहिजे, आणि चांगला वक्ता हा समाजामध्ये वैचारिक परिवर्तन घडवून आणू शकतो. समाजातही परिवर्तन करायचं असेल तर भाषण असलं पाहिजे, आणि स्वतःमध्ये परिवर्तन करायचं असेल तर तुमच्याकडे वक्तृत्व असलं पाहिजे. तुमच्यातलं परिवर्तन, तुमच्या समाजातलं परिवर्तन तुम्हाला घडवून आणायचं आहे, तुमच्याकडं मूळ म्हणजे तुमचं वक्तृत्व असलं पाहिजे. आणि वक्तृत्व हा सगळ्या गोष्टीचा पाया आहे. तुम्ही कुठे गेलात तरी सरते शेवटी तुम्हाला दोन शब्द बोलण्याची संधी येते. तुम्ही कुठल्याही क्षेत्रात मोठे झाल्याच्या नंतर तुम्हाला व्यक्त करण्यासाठी माईक हातात दिला जातो, 2 मिनिटं बोला, कसे यशस्वी झाला. आणि तिथं जर बोलता येत नसेल, म्हणजे सगळ्या तुमच्या क्षेत्रात यशस्वी होऊन तुम्हाला यशस्वी कसा झालो हे सांगता येत नसेल तर तुम्ही खऱ्या अर्थाने अयशस्वी आहात. आणि म्हणून खरं यशस्वी व्हायचं असेल तर आधी वक्तृत्व अंगीकारलं पाहिजे. त्यासाठीच आमचं 3 दिवसाचं निवासी प्रशिक्षण जॉईन करा, अथवा आमचं वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक घर बसल्या मागवा, तेही 2024चं. धन्यवाद.